कासा थेरोंडा गावातील पुलाजवळ दुचाकीवरील ताबा सुटल्याने झालेल्या अपघातात एका दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला. हा अपघात बुधवारी अठरा डिसेंबरला सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडला आहे. दुचाकी चालकाने रस्त्याच्या नियमांकडे दुर्लक्ष करीत हयगयीने वाहन चालवल्याने मोटरसायकलचा ताबा सुटला, ती रस्त्यावर कोसळली आणि चालक गंभीर जखमी झाला. या अपघातानंतर त्याचा मृत्यू झाला. तर या प्रकरणी कासा पोलीस पुढील तपास करीत आहेत. तर चिंचपाडा येथे गुरुवारी काल एकोणीस डिसेंबरला सकाळी मुंबई अहमदाबाद महामार्गावर एका भरधाव कंटेनरने ट्रकला मागून धडक दिली. या अपघातामुळे ट्रकचा काही भाग खाली पडला, ज्यामुळे जवळून जाणारी प्रवासी रिक्षा रस्त्याच्या खाली उलटली. या अपघातात एका प्रवाशाच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून रिक्षाचे मोठे नुकसान झाले आहे. तर दोन्ही घटनांमुळे महामार्गावरील वाहतूक सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. रस्त्याच्या अडचणी आणि वाहन चालकांचा निष्काळजीपणा प्रवाशांच्या सुरक्षेसाठी धोकादायक ठरत आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जात आहे.